जिजाबाई काय अगं तुला काय वाटतंय का?
काय झालंय?
कुशाल बाहेर त्याच्यात घेऊन आली दोन चार सफरचंद, दोन चार संत्र्या.
दोन चार नाही घेतलं, बघत जावा अगोदर. एक संत्री, एक सफरचंद आणि डाळिंब आहे फक्त.
पण मला न सांगता आली का नाही बाहेर खायला?
तुमचं काय आहे अजून? मला आंबटन, मला असं तसं म्हणत बसल्यावर काय करायचं? मी म्हणून माझी मी खात बसली येऊन.
मग खा आता तूच एकटी बरं का.
या की दोघे खाव.
नसती खात आता मी, बस बोंबलत.
का लय बोलू नका बरं का आई साहेब, सांगते तुम्हाला.
अजिबात मी येत नाही आता खायला. मला ये म्हणायचं, मी भांडी घासती किती उशीर झालं उभा राहून, कुशाल दोन चार फळं घेऊन कुशाल बाहेर बसली येऊन.
राहू द्या, मला नाही खायचं आता.
खा की सोल खाऊ दोघी बी.
नाही खायचं कशाला म्हणता?
लगे लागली टाकून साल दिली हो आता गुमाय मी बत्ती. मला वाटलं सोलून फोडच टाकून दिली काय म्हणून मी खाती म्हणली ना, तर मी खाती म्हणणार नव्हती बरं का लवकर. हिनं असं नाटक करती वय. हा
मला का माहितीये तुमचं कसं असतं ते, मला लगे कळत असतं. खायचं तर असतं पण उगं बडबड करायची.
टाकून दिलं की लगे खायचं म्हणून येते का नाही?
खायचं असतं पण उगं बडबड करायची.
मग नाही मी खाणार, पण खातोय सो.
खरंच टाकून दिलं.
अगं तुला काय हाय ग? अगं तिथं कंबर माझी दुखती की वाकडी होऊन झाडून झाडून
उचलून टाकते, वरडू नका.
उचलून टाकती, उग वरडू नका तेवढं मला येतंय.
उचलायला म्हणजे बस ना.
अगं उचलायला लागलं म्हणजे बास नाही, पहिला ती खायचं ती सोलून ठेवायचं, ती साली तिकडं नेऊन लांब टाकायचं आणि मग खायचं.
खायला बसली तर किती किरकिर आहे हो तुमची.
किरकिर केली नाही तुला नीट सांगते.
खाती आता, या तुम्ही पण खायला.
मी खात नाही, खातोच एकटी.
आता या की, किती पाणी लावायला लागतंय.
मग मला पुन्हा बोलवायचं, एकटी येऊन घेऊन बसायचं नाही ती फळं काय.
अं, बोलवती, बोलूनच खाती.
चल तू मला पण एक खुर्ची आणते तर खाऊया दोघं जण बसून, दोघी बसून आपण पटापटा. आणि मग मला मदत करू लाग कामात.
मी नाही काय करत.
तसं करू नको नाहीतर खाणार नाही बघ.
या खाऊया.
तर चला या फळं खायला.